कासेगाव येथील ओढ्याच्या पुरात तिघे गेले वाहून, दोघांना वाचवण्यात यश, एकाचा पत्ता नाही. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मागील पाच दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तालुक्यातील कासेगाव परिसरात झालेल्या पावसामुळे ओढ्याच्या पुलावर आलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्रीनंतर एका दुचाकीवरून पूल ओलांडत असलेले तिघे जण पुराच्या पाण्यात वाहून गेले असून ज्ञानेश्वर कदम, बबन जाधव आणि महादेव रेड्डी अशी त्यांची नावे आहेत. त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहून जात असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आले, तर ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आला नसल्याचे ग्रामस्थांमध्ये बोलले जात आहे. बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांनी ग्रामस्थांना दिलेल्या माहितीवरून रात्री तिघे दुचाकीवरून गावाकडे येत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने प्रवाहामध्ये दुचाकीसह तिघेही वाहून गेले. त्यातील आम्ही दोघे बचावलो, अद्याप ज्ञानेश्वर कदम यांचे काय झालं हे माहीत नसल्याची माहिती जाधव आणि रेड्डी यांनी दिली. स्थानिक प्रशासनाने जिल्हा प्रशासनाला याविषयी माहिती देऊन कदम यांचा शोध घ्यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. तहसीलदार अमोल जमदाडे, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन वाहून गेलेल्या कदम यांचा शोध घ्यावा आणि कासेगावमधील हा खड्ड्यात गेलेला ओढ्याचा पूल याची उंची वाढवण्यासाठी प्रयत्न व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
गाडी सापडली बाबा, आता ती पण सापडते मग.
निकच असेल.
खिडक्यात बघायला पाहिजे आज पाण्याला.
लय गाळण हे बाबा, माती दगड ढेकळं.
झाडाला अडकून घेत असेल.
नऊ.
झाडाला.